घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या पाच ऑगस्टच्या जबरदस्त भागामध्ये आता इकडे जानकी जेलमध्ये असते आणि तिला सतत आपल्या आईची आठवण येत असते. आज तर आपल्याला आई भेटली आणि लगेचच आपली आपल्यापासून दूर गेली. आपल्या आईच्या अनेक गोष्टी, आपल्या आईने आपल्यावरती केलेलं प्रेम आणि आईचं सगळं सगळं तिला आठवत असतं आणि जानकी उदास होत असते. का माझ्यासोबत असा आता खेळ खेळ असं जानकी म्हणायला लागते. आत्ता तर माझी आई मला भेटली होती आणि त्यानंतर त्यानंतर अचानकपणे तिला माझ्यापासून इतकं दूर का नेलंस असं म्हणत ती देवाकडे भांडत असते. जी अवस्था जानकीची असते तीच अवस्था तिकडे आता लताबाईंची असते. जानकी काहीच करू शकत नसते. या जेलमधून ना आपल्या आईला शोधू शकत असते ना ती कोणते पुरावे साक्षी गोळा करू शकत असते. इकडे आता लता सांगत असते, हे बघ ऐश्वर्या, तुला जर का मारायचं आहे ना तर मला मारून टाक, पण माझ्या मुलीला, माझ्या लेकीला तू त्रास देऊ नको. ऐश्वर्या म्हणते, माझ्याकडे अख्खा बोकड असताना मी माशीला का मारू? अगं तुझी मुलगी म्हणजे दुधात पडलेल्या माझ्या माश माझे माझ्या दुधात पडलेल्या माशीसारखी आहे, माशीसारखी. मला दरवेळेला तिने इतका त्रास दिलाय ना आणि प्रत्येक वेळेला मला ना त्रासच देत आलेली आहे. तुला माहिती आहे का, तुझी मुलगी ही माझ्या प्रत्येक गोष्टीतला अडसर आहे, अडसर. प्रत्येक वेळेला मी काही करण्याचा प्रयत्न केला की तुझी जानकी प्रत्येक वेळेला अडसर आलेली आहे. आणि तुला काय वाटतं, या स्टोरीमधली व्हिलन तू आहेस का? कधीच नाही. या स्टोरीमधली व्हिलन तू होऊच शकत नाही आहेस, कारण तू तू या सगळ्यामध्ये आता एक फक्त प्यादं आहेस, जे प्यादं चुकून इकडे आलेलं आहे. पण खरी व्हिलन तर मीच आहे आणि मी तुझ्या जानकीला अशी तशी सोडणार नाहीये. तुझ्या जानकीने माझ्यासोबत काय केलंय? प्रत्येक वेळेला माझं आयुष्य बदलण्याचंच काम केलंय. प्रत्येक वेळेला माझ्या आयुष्यामध्ये आता इकडे त्रास देण्याचंच काम केलंय. तुला माहिती आहे, ती आयुष्यात आली आणि माझं आयुष्य बदललं. माझ्या आवडीच्या मुलासोबत माझं लग्न हो न होऊ देण्यासाठी सुद्धा तीच कारणीभूत आहे. यावरती मग आता लता सांगायला लागते, हे बघ, ते तुझं प्रारब्ध होतं. माझी मुलगी कोणत्याही प्रकारचं तुझं प्रारब्ध कसं काय बदलू शकेल? माझी मुलगी काहीच करू शकत नाहीये. यावरती ती सांगते, तुझी मुलगी, तुझ्या मुलीला असं तडपवून तडपवून मारेन ना की तू बघतच बसशील. एका झटक्यात तिला अजिबात मरण देणार नाहीये. तुझ्या खुनाच्या आरोपाखाली तिला तडपवून तडपवून जोपर्यंत मी मारत नाहीये ना तोपर्यंत मी आता गप्प बसणार नाहीये. तशी ही ती जेलमध्ये आहेच ना, जेलमध्ये गेल्यामुळे आता काही तिची सुटका होणार नाहीये. लता विनवणी करते, ऐश्वर्या तुला जो काही बदला घ्यायचा तो माझ्याशी घे, पण प्लीज प्लीज माझ्या मुलीला या सगळ्यामध्ये अडकवू नकोस. ऐश्वर्या, मी तुझ्या पाया पडते. ऐश्वर्या ऐक. पण ऐश्वर्या कुठली ऐकायला? ऐश्वर्याला या सगळ्यामध्ये आता इकडे समजलेलं असतं की काही झालं तरी लताला इकडे कोंडून ठेवण्यातच शहाणपण आहे. आणि त्यानंतर ऐश्वर्या सांगायला लागते, घरी दारी सगळीकडे तुझ्या मुलीने माझं जीण नकोसं करून ठेवले. आता जर का मला बदला घेण्याची वेळ आले तर मी तिला अजिबात सोडणार नाही. तुला मारून काय करू? माझ्या हातात हुकमाचा एक्का आहेस तू. आणि असं म्हणत ती आता त्या दोन तिच्या गुंडांना बोलवते. दोन गुंडांना बोलवल्यावरती ती सांगते, बघा जर ही बाई इकडून गेली ना, या गोडाऊनच्या बाहेर पडली ना, तर तुमचा जीव घ्यायला मी कमी करणार नाहीये, ही गोष्ट लक्षात ठेवा. असं म्हटल्यावरती मग मात्र लगेचच आता इकडे ती सांगायला लागते, हे बघा तुम्ही, म्हणजे लता सांगायला लागते त्या दोन गुंडांना, तुम्ही या बाईचा नाद सोडा. जर ऋषिकेश जानकीला समजलं ना की तुम्ही मला किडनॅप करून ठेवलायत तर तुमची काय अवस्था होईल हे तुम्हाला माहीत पण नाहीये. यावरती लगेचच आता इकडे ऐश्वर्या म्हणते, ऋषिकेश जानकीला समजलं तर ना, तू कुठे आहेस माहिती आहे का? तू या गोडाऊनमध्ये आहेस ज्या गोडाऊनमध्ये तुला कोणी शोधण्याची विचार सुद्धा करू शकत नाहीये. मुळातच या सगळ्यामध्ये या गोडाऊनमध्ये तुला कोणीही शोधायला सुद्धा येऊ शकणार नाही, असं ती म्हणायला लागते. पण त्याच वेळेला मग आता जानकीला म्हणजे लता म्हणते, का इथे कोण का नाही येऊ शकणार? यावरती ऐश्वर्या सांगायला लागते, हे बघ कोण का येऊ शकणार नाही तुला बघायचंय, हे बघ हे गोडाऊन कुणाचं आहे, असं म्हणत ती तो बॉक्स दाखवते ज्या बॉक्सवरती जानकी एंटरप्राइजेस हे नाव लिहिलेलं असतं. आणि जानकी एंटरप्राइजेस हे नाव बघितल्यावरती ती सांगते, अगं लता मूर्ख बाई, हे सगळं जानकीच्या नावावरती आहे आणि जानकीच्या नावावरती असलेल्या या आता गोडाऊनमध्ये तुला शोधायला किंवा तुझा शोध घ्यायला कुणीही येणं तिळमात्र शक्य नाहीये, ही खुणगाठ मनाशी बांधून ठेव. त्यामुळे आता तुला इथेच सडायचं आहे आणि काही झालं तरी इथेच मरायचं आहे, असं म्हणत ऐश्वर्या आता इकडे सांगायला लागते, काही झालं तरी हिला इथून सोडायचं नाहीये, हिला इथेच ठेवायचं. असं म्हटल्यावरती आता इकडे लताकडे कोणता पर्यायच नसतो, कारण हिने आपल्याला आपल्याला मुळातच अशा ठिकाणी ठेवलेलं आहे की ज्या ठिकाणी आपल्याला शोधायला कोणीच येऊ शकत नाहीये, हे लताला समजलेलं असतं. आणि मग त्यानंतर आता इकडे ऐश्वर्या निघून जाते. ऐश्वर्याने लताला चांगलीच धमकी दिलेली असते, जर इथून बाहेर पडण्याचा प्रयत्न केलास तर गाठ माझ्याशी आहे. आता हे सगळं होत असताना ऋषिकेश आणि आता सौमित्र घरी येतो आणि त्यावरती आता इकडे चर्चा चालू असते. नाना म्हणत असतात, कशी आहे जानकी, जानकीला बेल नाही का मिळाली? यावरती सौमित्र म्हणत असतो, नाना तुम्ही काळजी करू नका, म्हणजे कसं आहे आपल्याकडे सध्या पुरावे नाही आहेत, पण काही झालं तरीसुद्धा आपण पुरावे गोळा करायचे आहेत. यावर नाना म्हणतात, हे बघ काहीही झालं तरी तू जानकीला लवकरात लवकर घरी आण, ही गोष्ट मात्र नक्की. यावरती मग आता तो सांगायला लागतात, सौमित्र सांगायला लागतो, हो नाना पण कसं आहे ना, ह्या गोष्ट इतक्या सहजासहजी होणार नाहीत. सुमित्रा म्हणते, हो, लवकरात लवकर तिला आता घरी आणा, कारण कसं आहे ना, काही झालं तरी रणदिव्यांची सून अशी किती काळ जेलमध्ये राहणार आहे? काही नाही, तिला लवकरात लवकर घरी आणा. पण खरं सांगू का, तर मला विश्वासच बसत नाहीये की या सगळ्यामध्ये ती आता असं काही करू शकते. मग ऋषिकेशचा आता इकडे पारा चढतो. ऋषिकेश सांगायला लागतो, अशी करू शकते म्हणजे? म्हणजे आई तुला काय वाटतंय, काय म्हणायचंय तुला? यावरती सुमित्रा म्हणते, असं नाही, म्हणजे बघ ना, त्या लताबाईंना आधी काय घरात आणलं तिने, हे काय केलं. यावरती ऋषिकेश म्हणतो, नाही आई, मला तू सांग, तुला काय वाटतं, जानकीने हे असं काही केलं असेल? यावरती सुमित्रा म्हणते, अरे I witness आहेत ना, त्यांनी तर सांगितलंय ना. त्यावरती ऋषिकेश म्हणतो, आई त्याचं जाऊ दे, त्याचं मला काहीच सांगू नकोस, तू तुझं सांग, तुला असं वाटतंय का की जानकीने लताबाईचा खून केलाय? यावरती मग आता सुमित्रा सांगायला लागते, अरे मग काय, ती जानकी आधी तुझी आई तुझी आई म्हणून तिला इथे घेऊन आली. आपण पार्वतीला या घरामध्ये त्या लताला घ्यायला तयार नव्हतो, आपण जर का तिला घ्यायला तयार नव्हतो, पण तरीसुद्धा जानकीने अट्टाहास केला. अट्टाहास करत जानकीने इकडे आता तिला आणलं. मग जर का जानकीने इकडे तिला आणलेलं आहे तर या सगळ्यामध्ये जानकीच्या डोक्यात काहीतरी चालू असेल ना. ऋषिकेश म्हणतो, तुझ्या डोक्यात काय चालू आहे? यावरती ती म्हणते, मला ते काही माहीत नाहीये, पण या सगळ्याचं उत्तर जानकीच देऊ शकते, जानकीच सांगू शकते की नक्की काय घडलंय. यावरती मग आता ऋषिकेश चिडतो, वा आई वा, हे बरोबर बोललीस तू. म्हणजे ज्या जानकीने या घरासाठी इतकं केलं त्या जानकीवरती असं अचानकपणे बोलतेस तू, कमाल झाली. मला तुझं खरंच कृतज्ञतेचं कौतुक वाटतं तुझ्या. म्हणजे तू ज्या वेळेला तुझ्या छोट्या मोठ्या आवडी निवडी घरामध्ये अख्ख्या कुणाला माहिती नसतील ते सगळं जानकीने जपले. तुला बाहेरून आल्यावरती पायावरती घेण्यासाठी ऊन ऊन पाणी लागतं, तू कधीही बाहेरून येशील तेव्हा बाथरूममध्ये तुझ्यासाठी पाणी तयार असतं. ही गोष्ट मला कशी माहिती? मला ह्या गोष्टीचं काहीच नाही. पण जानकी जानकी ज्या वेळेला हे सगळं करते ना त्यावेळेला मी इतक्या वेळा तिला करताना बघितलंय ना की तिने हे सगळं करताना मला तोंडपाठ झाले. आणि हे तुझ्यासाठी आत्तापर्यंत कुणी केलंय ग? या घरामध्ये तुझ्यासाठी जर कुणी करत असेल तर जानकी आहे. वा आई वा, चांगले पांग फेडलेस हा तुझे. म्हणजे काही झालं तरी या घरासाठी स्वतःच्या जीव द्यायला कमी न करणाऱ्या जानकीला आज तू चोर ठरवून मोकळी झालीस. आई तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती, पण मला असं वाटते जानकीने इथे येऊन ही गोष्ट पाहायला पाहिजे. काहीही झालं ना तरी जानकीला समजायला पाहिजे की खरंच या सगळ्यामध्ये आता काही झालं तरी तू तिच्या बाबतीत जे काही या घरामध्ये चाललंय किंवा तिला या घरामध्ये जे काही आता मान सन्मान मिळतोय ते सगळं सगळं आता खोटं आहे. आणि या घरामध्ये तिच्यासोबत किती आणि काही लोक चुकीचे वागतायत, किती कृतघ्न आहेत तिथली लोक, हे तिला समजलंच पाहिजे. असं म्हटल्यावर ती ऋषिकेश आता इकडे सुमित्राला म्हणायला लागतो, खरंच आई तू ना इतक्या हलक्या कानाची असशील असं मला खरंच वाटलं नव्हतं. तू ज्या प्रकारे हे सगळं बोललीस ना आज माझी खात्रीच पटली की खरंच आहे. म्हणजे जिथपासून तुला समजले ना की मी सावत्र मुलगा आहे तिथपासून तिथपासून तू हे सगळं केलेलं आहेस. तिथपासून मी आणि जानकी तुझ्यासाठी आता इकडे बरोबर अशा प्रकारे ठरलेलो आहोत की काही झालं तरी आमच्यावरती दोष द्यायचा, काही झालं तरी आम्हाला काहीही बोलायचं, कारण आम्ही काय आम्ही सावत्र आहोत ना. वा आई वा, आज तू खूप छान सिद्ध केलंस, आज तू खूप छान पद्धतीने मला आता समजावलंस, मला खरंच खूप चांगलं वाटलं. असं म्हटल्यावर ती ऋषिकेश सांगायला लागतो, बरं झालं जानकीचे सुद्धा घरी आले की मी डोळे उघडणार आहे. आई तू काहीही बोल, पण मी तुझ्यासमोर हात जोडतोय, मी तुला काही कमी जास्त बोललो असेल, पण तू जानकीच्या बाबतीत जे काही केलंस ना त्या गोष्टी मला अजिबात पटलेल्या नाहीयेत. असं म्हणत त्यांनी आता चांगल्याच पद्धतीने सुमित्राला सुनावलेलं असतं आणि सुमित्राला सुनावून तो आपल्या खोलीत निघून जातो. आत्तापर्यंत ऋषिकेशने कधीच सुमित्राला काहीच बोललेलं नाहीये, पण आज पहिल्यांदा आज पहिल्यांदा ऋषिकेशने हे सगळं बोलून खूप मोठा तिचा आता अपमान केलेला आहे. इकडे ऋषिकेश हे सगळं बोलून आता घरी येतो. घरी आल्यावरती ऋषिकेश लगेचच आता इकडे बोलत असताना लगेचच तिला आता येऊन ओवी चिकटते, ओवी रडायला लागते. बाबा आई कुठे आहे? बाबा आईला जेलमध्ये घेऊन गेलेत का? यावरती मग आता ऋषिकेश म्हणतो, नाही बाळा असं काही नाहीये, आई आपली सुखरूप घरी परत येणार आहे. त्यावरती मग लगेचच सांगायला लागते ओवी, मी ना गुलाब काका आणि सगुणा काकी या दोघींना बोलताना बोलताना ऐकलेलं आहे. ते दोघं जण बोलत होते की आईला जेलमध्ये टाकलेलं आहे आणि आई इतक्यात बाहेर नाही येणार का? बाबा सांगा ना. यावरती ऋषिकेश म्हणतो, काही नाही होणार तुझ्या आईला, मा तू काहीही काळजी करू नकोस, मी तुझ्या आईला काही होऊ देणार नाहीये. असं म्हणत मग मात्र ऋषिकेश या सगळ्यामध्ये आपल्या बाळाला जवळ घेतो आणि काही झालं तरीसुद्धा तू कोणत्याही गोष्टीचं टेन्शन घेऊ नकोस, तुझ्या आईने काहीही केलेलं नाहीये आणि तुझ्या आईला काही होणार पण नाही, हे एका बाबाचं तुला वचन आहे. असं म्हणत तो आपल्या मुलीला जवळ घेतो आणि लवकरात लवकर तुझी आई तुझ्याजवळ असेल असं तिला समजावून सांगतो. इकडे जानकी आता जेलमध्ये रडत असते. का माझ्यासोबत असा हा खेळ खेळला गेलेला आहे? का माझ्यासोबत हे सगळं असं घडलेलं आहे? मला खरंच कळत नाहीये की या सगळ्या गोष्टी काय आहेत. असं म्हणत ती आता विचार करत असते की का मला या सगळ्यामध्ये आता माझ्या आईला मिळवलंस आणि माझ्या आईपासून दूर पण केलंस? नाही नाही, या सगळ्या गोष्टी आता माझ्यासोबत खूप चुकीच्या घडतायत. माझी आई मला भेटली काय? माझी आई माझ्यापासून दूर गेली काय? कुठे असेल माझी आई? मी इकडे जेलमध्ये आहे, माझ्या आईला मी शोधू पण शकत नाही. इकडे तोपर्यंत कान भरण्यासाठी सुमित्राचे आलेला असतो तो म्हणजे इकडे सारंग. आई काय बघितलंस ना दादाचं? दादा कसा आहे बघितलंस ना? म्हणजे तुला इतकं सगळं सुनावलं, मला खरंच कळत नाहीये की दादा बायकोच्या इतका आहारी कसा काय जाऊ शकतो? बघ तरी, मला तर दादाचं खूप नवल वाटतं. म्हणजे ठीक आहे बायकोचं बायकोचं ऐकावं, पण इतकं म्हणजे तुला इतकं फाडफाड बोलेपर्यंत नाही नाही, दादा पूर्णपणे बदललेला आहे. दादाने या सगळ्यामध्ये तुला जे आज काही सुनावलं ना, मला अजिबात आवडलेलं नाहीये. बायकोचा बैल झालाय नुसता, असं म्हणत सारंग बोलत असताना नाना येतात आणि बायकोचा बैल बायकोचा बैल या घरामध्ये कोण झालंय ना हे तुला कोणी सांगायची गरज नाहीये. अरे स्वतःकडे बघ, स्वतःकडे बघ. तू बायकोच्या इतका अधीन गेलेला आहेस ना की ऋषिकेशला तू बोलतोयस. अरे ऋषिकेशने योग्य तेच बोललाय, मला नाही वाटत ऋषिकेश काही चुकीचं बोललेलं आहे. चल चालता हो इथून. कान भरायला आलेस का सुमित्राचे? अरे कान भरण्याच्या आधी आता विचार कर, तू काय वागतोयस, तुझी बायको काय वागते, तुम्ही या घरामध्ये काय तमाशे केलेत हे सगळं आठवा आणि त्यानंतर जानकीला बोलायला लाग, असं म्हणत चिडलेले नाना चांगलेच सारंगवरती भडकतात, त्याला चांगलेच फटकारतात. चल इकडून चालता हो, असं म्हणत सुमित्राला आधार द्यायला येतात. सुमित्राला ते म्हणतात, सुमित्रा अगं असं काय करतेस तू? या सगळ्यामध्ये आता कुणाच्या बोलण्यावरती विश्वास ठेवते? सारंगच्या? अगं सारंग तुला कधीही योग्य पद्धतीने सांगणारच नाहीये. ऋषिकेश काय बोलला? त्याने फक्त जानकीची बाजू घेतली ना, मग जानकीची बाजू घेतली म्हणून तुला या सगळ्यामध्ये इतका त्रास होण्याची खरंच काही गरज आहे का? तू विचार कर ना. यावरती ती सांगते, नाही, आत्तापर्यंत ऋषिकेश कधीच मला इतकं बोलला नव्हता, पण आज आज त्याने सगळ्या हद्द पार केलेल्या आहेत आणि म्हणूनच म्हणूनच या सगळ्याचा मला खूप त्रास होतो आहे, असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे नाना म्हणतात, तू विचार कर, बरोबरच बोलला ना, काय नाही केलं जानकीने या घरासाठी आणि तू डायरेक्ट तिच्यावरती हा आरोप करतेस. यावरती सुमित्रा म्हणते, झालं, तुम्हाला तुम्हाला या सगळ्यामध्ये मीच चुकीची वाटणार आहे, बरोबर ना? नेहमीच आहे तुम्हाला, मी कधीच तुम्हाला बरोबर वाटत नाहीये. यावरती आता इकडे नाना म्हणतात, हे बघ, तू जे बोलतेस ना तुझंच वाक्य तुला सांगतो मी, म्हणजे खरंच तुला एक गोष्ट सांगतो, काही झालं तरीसुद्धा प्रत्येक बायकोला असं वाटतं की नवऱ्याने आपली साथ द्यावी, प्रत्येक बायकोला असं वाटतं की नवऱ्याने आपल्या पाठीशी ठाम उभं राहावं. मग जर का तुला पण असं वाटत असेल तर ऋषिकेश तुझ्या बायकोच्या पाठीशी ठाम उभा राहिला, तुला त्रास कशाला व्हायला पाहिजे? तू सांग मला. ऋषिकेश बरोबरच बोलला. यावरती सुमित्रा म्हणते, नाही नाही, बरोबरच आहे, सगळे बरोबर आहेत, मी एकटीच चुकलेली आहे, मी या सगळ्यामध्ये एकटीनेच ही चूक केलेली आहे आणि जे काही ऋषिकेश बोलला ते बरोबर आहे ना तुमच्या दृष्टीने, आणि मी मी त्याला कधीच सख्ख सावत्र भेदभाव नाही केला, पण तो तो मला कसं बोलला? यावरती नाना म्हणतात, काही गोष्टी रागाच्या भरात तो बोलला, पण त्याची बायको जेलमध्ये आहे, त्याच्या मनस्थिती ठीक नाही आहे, आपण त्याला समजून घ्यायला नको का? मला तुमच्या सासवांचं काही कळतच नाही आहे. म्हणजे घरोघरी मातीच्या चुली, प्रत्येक सासूची हीच तऱ्हा असते का? म्हणजे आपला मुलगा लग्न होईपर्यंत त्या ठीक असतात, लग्न एकदा झालं की आपल्या मुलाला या सगळ्यामध्ये आता इकडे तो आपला की बायकोचा या सगळ्यामध्ये अडकवतात.
खरंच खरंच तुम्ही बायका कधी सुधारणार? सासू झाल्यावरती तुमच्यामधली आई कुठे जाते काय माहिती, असं म्हणत नानासाहेब आता इकडे सुमित्राला समजवत असतात. पण सुमित्रा म्हणजे पालथ्या घड्यावरती पाणी, तिला ना काही ऐकून घ्यायचं असतं, तिला ना काही समजून घ्यायचं असतं, ना ती काही ऐकायला तयार असते ना बोलायला. नानासाहेब म्हणतात ठीक आहे, तुला समजवतच नाही मी. इकडे तोपर्यंत सौमित्र सगळी केस काढून बसलेला असतो. अवंतिका तिकडे येते. सौमित्र म्हणतो मला कळतच नाहीये, ज्या ज्या वेळेला घरची केस लढण्याचं येतं ना अवंतिका, तेव्हा मी पूर्णपणे गडबडतो. आधी दादाची केस, आता वहिनीची केस, मला असं वाटतंय की काहीच नाही आहे हातामध्ये, मी कशी केस लढू? यावरती अवंतिका सांगायला लागते, हे बघ आपल्याला जोशी वकील काय सांगायचे, आपले जे होते जोशी वकील ते, की म्हणजे एखादी केस लढताना जर प्रत्येक दरवाजा हा आपल्याला बंद दिसत असेल तर तर त्यावरती सौमित्र म्हणतो तर आपण खिडकी वाटे यायचं, खिडकी वाटे जाऊन आपण शोधायचं. यावरती मग आता इकडे सांगायला लागतो सौमित्र, अगं अवंतिका पण खिडकीतून पण मला कोणता मार्ग दिसत नाहीये. अवंतिका म्हणते जानकी वहिनीवरती तुझा विश्वास किती आहे? यावरती मग तो सांगतो शंभर टक्के जानकी वहिनीवरती माझा विश्वास आहे आणि म्हणूनच म्हणूनच या सगळ्यामध्ये मी आता ही केस तर घेतलेली आहे ना. अवंतिका म्हणते तुझा विश्वास हेच तुझी मोठी ताकद आहे आणि तेच तुला या सगळ्यामध्ये जिंकवणार आहे. तू पूर्णपणे आता काळजी करू नको, सगळं सगळं काही ठीक होणार आहे. कोर्टामध्ये केस उभी राहिली ना की एक एक करत काही पुरावे मिळतील, काही गोष्टी सरळ होतील आणि जानकी वहिनी निर्दोष आहे हा तुझा विश्वास ठाम ठेव. त्यानंतर मग तुला प्रत्येक गोष्टीचे पुरावे हे सापडतच जातील. असं म्हटल्यावर ती सौमित्र म्हणतो बघूया, मला खरंच कळत नाहीये कोर्टामध्ये मी कुठून आर्ग्युमेंट करणार आहे. मुळातच या सगळ्यामध्ये आता बॉडी नाही मिळालेली आहे, पण ही बॉडी मिळणं गरजेचं आहे. पण तोपर्यंत जानकी वहिनीला बेलवरती सोडवणं पण महत्त्वाचं आहे. काय करायचं काय नाही करायचं आता दोघं जण चर्चा करतात आणि दुसऱ्या दिवशीच्या केसचं प्रिपरेशन करायला लागतात. हे दोघं जण दुसऱ्या दिवशी जेलमध्ये म कोर्टामध्ये आता प्रिपरेशन करणार. त्याआधी ऐश्वर्याने ऑलरेडी एक वकील केलेला असतो आणि आता तो वकील कोर्टात येणार असतो. इकडे जानकी, लता हे दोघी जणी अस्वस्थ असतात. काय करायचं, कसं करायचं, कशा पद्धतीने आता इकडे आपण एकमेकींना भेटायचं आहे. या सगळ्या गोष्टी आता ज्या वेळेला ह्या दोघीजणी विचार करत असतात त्यावेळेला आता कोर्टात केस उभी राहते. दुसऱ्या दिवशी कोर्टामध्ये केस उभी राहिल्यावरती जानकीने मुळातच या सगळ्यामध्ये आपल्या आईला मारले हे सिद्ध करण्यासाठी ऐश्वर्याचे वकील धडपडत असतात आणि ते ऋषिकेशला सांगतात, मुळातच तुमची आई म्हणून जी बाई जानकीने इकडे आणलेली होती ती बाई त्यांची आई निघाली आणि त्यांनाच जानकीने मारलं, I witness आहेत. ऋषिकेश म्हणतो बिलकुल नाही आणि ऋषिकेशवरती घाणेरडे आरोप केल्यावरती जानकी म्हणते त्यांना काही बोलू नका, तुम्ही मला विचारा. यावरती सौमित्र ऑब्जेक्शन घेतो. ऐश्वर्या तिथेच बसलेली असते. आता या सगळ्या केसमध्ये अजूनही बॉडी न सापडल्यामुळे ती खुनाची केस होत नाही, ती मिसिंगची केस होत असते आणि मुळातच लता इकडे समोर येणं गरजेचं असतं. आता लताला ऐश्वर्याने कोंडून ठेवलंय हे आता सत्य कुणाला समजणार किंवा लता बाहेर कशी येणार, जानकीला कशी सोडवणार आणि ही केसची गुंतागुंत कशी संपणार हे येणाऱ्या भागातच.